बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉक्टर विजया वाड लिखित एक कथा, केअरटेकर. इच्छुक नवऱ्यांच्या मुलाखतींचा कार्यक्रम जारी होता. सुमित्राबाईंनी वेळ वाटून दिली होती. नऊ ते साडेनऊ, अकरा ते साडे अकरा, संध्याकाळी चार ते साडेचार, दिवसाला तीन पोरेत. प्रमुख वृत्तपत्रात जाहिरात दिली होती. एकोणसाठ वर्षाच्या वधूस बासष्ट ते चौसष्ट वयाचा नवरा हवा. तो प्रथम वर हवा, कारण वधूही हे प्रथम लग्न करीत आहे. आता ह्या बाईंनी लग्न का नाही केलं? तर शाळेशीच त्यांचं लग्न लागलेलं होतं. आता कशाला हवं होतं लगीन मग? आता वाटलं, उसमें क्या है, तुम्हारा क्या जाता है. आता एकोणसाठ ते बासष्ट मधला प्रथम वर. पण तीन अर्ज आले. सुमित्रा जामेजाम खुश हो. त्या तिघातले मनोहरपंत सुमित्राला अधिकाधिक आवडले. एकतर बाकीच्या दोघांना टक्कल होतं, मनोहरला मात्र सुरेख जावळ होतं आणि त्यांनी ते अजिबात रंगविले नव्हते. तो रुपेरी साज त्यांना फार फार शोभून दिसत होता. फक्त केअरटेकरचा वारंवार होणारा उल्लेख खटकला होता. मी तुमच्या घरी येऊन राहण्यास तत्वतः माझी हरकत नाही, पण माझ्या काही अटी आहेत, मनोहर म्हणाले होते. काय अटी आहेत? मी घरखर्च फिफ्टी फिफ्टी शेअर करेन. मान्य. मी घरातली मला आवडतील ती दोन कामे करेन. कोणती? घासलेली भांडी लावणे आणि सकाळचा चहा. मान्य मान्य. सुमित्राला आवडले ते बोलणे. And my caretaker will be with me, ते इंग्रजीत म्हणाले. ॲग्रीड. तिनेही इंग्रजीतून होकार भरला. हे केअरटेकरचं काय प्रकरण आहे? हा माणूस केअरटेकरच्या बाबतीत एवढा पझेसिव्ह का? सुमित्राला प्रश्न पडले खरे, पण तिने ते मनाआड केले. प्रथम वर, दिसायला साजरा, आपल्या घरी राहायला यायची तयारी असलेला नवरा मिळणं ही सोपी का गोष्ट होती या वाढवयात? त्यात तिला ब्याऐंशी वर्षाची आई होती. ती एकटी कुठे राहणार? मग ती सुमित्राजवळच होती. दोन शयनकक्ष, एक प्रशस्त हॉल, स्वयंपाकघर असा मस्त आईचा फ्लॅट होता.
म्हणजे तसं पाहिलं तर सुमित्राच आईजवळ होती, खरं ना? म्हातारी टणक होती. मुलगी या वयात लग्न करायचं म्हणते तर तीही आनंदली. तर असे मनोहर केअरटेकर सकट या घरी हजर झाले. साधाच नोंदणी पद्धतीने विवाह झाला. केअरटेकर स्त्री बघून आईने डोळे वटारले. काय ग, नाव काय तुझं? रंगावली. काय? आईला आश्चर्यच वाटलं. साहेबांनी ठेवलं, आईनं रंगू ठेवलेलं. आणि हा बॉबकट, हा ड्रेस साहेबांनीच अवतार बदलला. म्हणाले बॉबकटनं रूप पालटल आणि ड्रेसनं तू रंगीली दिशील. बरेच रंगीले दिसत आहेत तुझे साहेब. खूप म्हणजे खूपच. माझी एवढी काळजी घेतात ना की मी त्यांची केअरटेकर की ते माझे केअरटेकर असा लोकांना प्रश्न पडावा. तुमच्यात तसलं काही नाही ना? यावर काहीतरीच आजी. तिने तो प्रश्न अर्धानुत्तरितच ठेवला. तो मनोहर बरा आहे, पण आई मुलीस म्हणाली. काय पण? तुझ्या या पणांनीच मी बिनलग्नाची राहिले. लेक आईला लागेलसं बोलली. ऐकले की ती केअरटेकर बरोबर नको. पण मनोहर ऐकत नाही ना. सुमित्रा हतबल होती. अखेर मनोहर घर जावई झाला. सुमित्राच्या घरी राहावयास आला. तुमच्या घराचं काय करणार? तिनं विचारलं. ते शेजारच्यांनी भाड्यानं घेतलंय, तेच भाडं मी इथे वळतं करणार. माझा घर खर्चातला वाटा सुमित्राबाई. मला अहो जाऊ नका करू, ते नाही जमायचं. मी आपल्याला बाईसाहेब हे नाव देतो, छान ना? बरं, त्या माझ्या केअरटेकर कुठे बरं झोपतील बाईसाहेब? माझ्या आईच्या खोलीत चालेल, नाहीतर हॉलमध्ये. म्हणजे दोन्ही ठिकाणी प्रायव्हसी शून्य. मनोहरचा आवाज एकदम खालावला. तिला बरं वाटलं नाही. ती जरा चढ्या आवाजातच म्हणाली, मनोहर, त्या रंगूला कशाला हवी प्रायव्हसी? अहो मला आणि तिला. मग माझ्याशी लग्न कशाला केलं? ती चिरकलीच. अहो प्रमोशनसाठी. चाळीतून ब्लॉकात आलो, स्टेटस वाढला.
केअर टेकर बरोबर तुम्ही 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 ती बोलू शकली नाही. केअर टेकर म्हणजे care in every aspect madam. वाटलं तर आपण दिवस वाटून घेऊ. मनोहरचं बोलणं निर्लज्ज होतं. तिला वाटलं आपण आगीतून फुपाट्यात का पडायचं. तिनं हातात काठी घेऊन दोघांना हद्दपार केलं. आई, आता आपणच एकमेकींच्या केअरटेकर, ती म्हणाली. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.